जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज एक असे नाव ज्याने हिंदुस्थानातील ग्लानी आलेल्या हिंदुत्वाला पुन्हा एकदा जागृती दिली. छत्रपती शिवाजी महाराज एक असे नाव ज्यांनी हिंदूंना मानाने, ताठ मानेने जगायला पुन्हा भाग पाडले. छत्रपती शिवाजी महाराज एक असे नाव ज्यांनी हिंदूंच्या रक्तातील हिंदुत्व पुन्हा जागृत केले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्रामध्ये 350 किल्ल्यांची पायरोवणी केली आणि तिथून आपले स्वराज्य म्हणजेच रयतेचे राज्य निर्माण केले आणि या रयतेच्या राज्याचे हळूहळू हळूहळू साम्राज्यात रूपांतर झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाने महाराष्ट्रामध्ये 350 किल्ले निर्माण झाले. या 350 किल्ल्यांमधील काही असे किल्ले होते की जे शत्रूपासून संपूर्णतः सुरक्षित होते. ते अभेद्य किल्ले कुठले याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना, समूहामध्ये आणि इतर सोशल साईटवर शेअर करा, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या अज्ञात इतिहासाची माहिती इतिहासप्रेमींपर्यंत पोहोचत राहील. तर सुरू करूया आपल्या 6 अभेद्य किल्ल्यांची माहिती. पहिला किल्ला आहे पारगड. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आरमाराचे महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी पारगड किल्ल्याची निर्मिती केली. 25 नोव्हेंबर 1966ला या पारगड किल्ल्याची पायाभरणी करण्यात आली होती. पारगड किल्ला हा छोटासा नसून तो 48 एकरामध्ये पसरलेला आहे. त्यासाठी 1 लाख होन खर्ची घातले गेलेले आहेत व या किल्ल्याची निर्मिती करण्यासाठी तब्बल 3 वर्ष एवढा अवधी लागला होता आणि म्हणून पारगड हा अभेद्य आहे. दुसरा किल्ला आहे प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराज यांनी चंद्रराव मोऱ्यांकडून जावळी ताब्यात घेतल्यावर प्रतापगडाची निर्मिती केली. प्रतापगड हा भोरप्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे. त्याची निर्मिती 1956 साली करण्यात आलेली आहे. अतिशय देखणा असा प्रतापगडावरच छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध केला होता. आपल्याला दिसत असलेला सुंदर प्रतापगड व त्याच्या बांधकामाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी मोरोपंत पिंगळ्यांवर टाकली होती. तिसरा अभेद्य किल्ला आहे पद्मदुर्ग. समुद्र हा स्वराज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याच्या सिद्धींवर वचक ठेवण्यासाठी पद्मदुर्ग किल्ल्याची निर्मिती केली होती.
पद्मदुर्गाच्या निर्मितीमुळे ब्रिटिश, पोर्तुगीज, फ्रेंच इत्यादींवरही वचक बसणार होता. म्हटले जाते की जंजिराजवळ उदगीर आणि पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावर दुसरी राजापुरी छत्रपती शिवाजी महाराजांनी उभी केली. एवढा महत्त्वाचा आहे पद्मदुर्ग किल्ला. पाचवा अभेद्य किल्ला आहे राजगड. राजगडाची निर्मिती मुरुमदेवाचा डोंगर ताब्यात घेऊन करण्यात आली होती. राजगडाच्या जागेला 2000 वर्षांचा इतिहास आहे. राजगडाची जागा ही खूप मोठी आहे असे म्हटले जाते. राजगडाचा घेराव हा सुमारे 12 कोसांहून अधिकचा आहे. असे काही नाही की यापूर्वी इथे किल्ला नव्हता. इथे भग्न किल्ल्याच्या अवशेष दृष्टीस पडतात, परंतु तो किल्ला 2000 वर्षापूर्वीचा असावा असा अंदाज आहे. शिवाजी महाराजांनी राजगड बांधून स्वराज्याच्या पहिल्या राजधानीची निर्मिती केली. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी झाली. राजगडावर 3 माचे आहेत. पुढील अभेद्य किल्ला आहे स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला. जावळी ताब्यात घेतल्यावर रायरीच्या डोंगरावर रायगडाची बांधणी करण्यात आली. रायगडाचे शिल्पकार हे हिरोजी इंदुलकर हे होते.
मम्मी रे, मम्मी कशी सेवा करायची बघ.
सभासद बखरीमध्ये राजा खासा पाहता जाऊन गड चखोटा चौतर्फा गडाची कडे तासल्याप्रमाणे तिडघा उंच पर्जन्य काळी कडियावर गवत उगवत नाही, धोंडा ताशील एकच. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु उंचीने थोकडा. दौलताबादच्या द्विगुणी गड उंच असे दिखुनी बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले तख्तासे जागा हाच गड करावा, असा उल्लेख सभासद बखरीमध्ये करण्यात आलेला आहे. शिवतीर्थ रायगड छत्रपतींच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो, तर दुर्गराज राजगड त्यांच्या महत्त्वाकांक्षेची उंची दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या बुद्धिकौशल्याने आणि धाडसी कर्तृत्वाने महाराष्ट्रामध्ये या किल्ल्यांची 350 किल्ल्यांची बाग फुलवलेली आहे. आपण हा ठेवा जपला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.